central kitchen ही पद्धत पंधरा जून दोन हजार तेवीसपासून लागू करण्यात आली. एकात्मिक आदिवासी आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय घोडेगाव यांच्या माध्यमातून junnar, खेड, आंबेगाव या तीन तालुक्यांमध्ये चौदा आश्रमशाळांमध्ये सेंट्रल किचनचे जेवण पुरवले जाते. यामध्ये साधारण चार हजार प्लस विद्यार्थी संख्या येते. सर्वच शासकीय आश्रमशाळांमध्ये निष्कृष्ट निकृष्ट दर्जाचे जेवण पुरवले जाते. यामध्ये एस एफ आयची सातत्याने मागणी होती सेंट्रल किचनबाबत की हे जेवण निकृष्ट दर्जाचे असून या जेवणाला विरोध होता. पहिला पहिल्यापासून जे जेवण चालू झालं त्यापासून जे शासकीय वसतिगृह असतील या ठिकाणी जेवण चालू झालं तेव्हापासून विरोध विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात विरोध करून ते जेवण यामध्ये विविध अडचणी आळ्या आढळून आल्या. त्यामध्ये चपातीमध्ये फुगा तसेच विविध किडे आढळून आले. त्यामुळे त्यामुळे विद्यार्थ्यांनी जेवण नाकारले आणि ही विद्या जे शासकीय वसतिगृह आहे या ठिकाणी central kitchen पद्धत बंद झाली. परंतु आश्रमशाळांमध्ये अजूनही सें central kitchen पद्धती चालू आहे. यामध्ये जेवण रात्रीचं बनवले जाते आणि दुसऱ्या दिवशी बाराच्या दरम्यान सर्व ज्या खेड, आंबेगाव आणि junnar या तालुके तिन्ही तालुक्यांमध्ये ज्या शासकीय आश्रमशाळा आहेत यामध्ये पुरवले जाते. याच्यातून म्हणजे हे जेवण विद्यार्थ्यांना शिळं खावं लागत आहे. याच्यातून मोठ्या प्रमाणात विषबाधा होऊ शकते. यासाठी या अनुषंगाने एस एफ आयने सातत्याने निवेदने देऊन पाठपुरावा करून ही मागणी केलेली आहे, central kitchen पद्धत बंद व्हावी. यासाठी प्रकल्प कार्यालयाने कोणतीही दखल घेतली नाही. त्यानंतर तीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी आश्रमशाळा सोमतवाडी या ठिकाणी मुलींच्या जेवणामध्ये आळ्या आढळून आढळून आल्या. म्हणजे तीन दोन ते तीन वर्षामध्ये हे सेंट्रल किचनचे जेवण सातत्याने मागणी करूनही बंद होत नाही. हे विद्यार्थ्यांना या जेवणातून विषबाधा होऊ शकते, विद्यार्थ्यांची मोठ्या प्रमाणात जीवितहानी होऊ शकते.
central kitchen पद्धती बंद व्हावी म्हणून आम्ही मागणी करतोय. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय घोडेगाव जर यांना जर वाटत असेल विद्यार्थ्यांना पोषक आहार मिळावा तर त्यांनी central kitchen central kitchen पद्धती बंद करून पर्यायी मार्ग निवडावा. central kitchen kitchen पद्धती चालू झाल्यापासून एस एफ आयचा पहिल्यापासूनच विरोध होता, कारण central kitchen पद्धती चालू चालू झाल्यापासून विद्यार्थ्यांच्या जेवणामध्ये सतत आळ्या आळ्या आणि इतर किडे आढ आढळून आढळून आलेले होते. त्याच्या दुधामध्ये सुद्धा मागे आळ्या आढ आढळून आले होते आणि आता आता पण सोमतवाडीच्या शाळेवर आळ्या central kitchen पद्धती बंद करून त्यावर पर्याय मार्ग निवडावा. जर ते करत नस नसतील तर आम्ही प्रत्येक गावामध्ये जाऊन गाव बैठका घेऊ आणि तसेच शालेय समितीच्या समितीचे ठराव घेऊन आम्ही सर्व गाव पातळीला आंदोलनात सहभागी व्हायला आवाहन करू. आणि तसेच विद्यार्थ्या विद्यार्थ्यांना आम्ही सेंट्रल किचनचं जेवण गावात येऊन देणार नाही, प्रत्येक शाळेत येऊन देणार नाही. आणि तसेच शाळेमध्ये प्रत्येक गावातून जे अन्नधान्य गोळा करून आम्ही विद्यार्थ्यांना जेवण देऊ. विद्यार्थ्या विद्यार्थ्यांना पण आम्ही रस्त्यावर उतरायचं आवाहन करू.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू.